ओम श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत श्री नवनाथ कथासार अध्याय दुसरा. दत्तप्रभूंचा मच्छिंद्रनाथास उपदेश. शा श्री गणेशाय नमः. भगवान शंकर व दत्तात्रेय भगवान बद्रिका वनाची शोभा पाहत तीन दिवस संचार करत होते. फिरता फिरता त्यांची पावले अचानक थबकली. त्या अरण्यात एके ठिकाणी सतरा ते अठरा वर्षाचा बालयोगी मच्छिंद्रनाथ घोर तपश्चर्या करत होते. त्यावेळी त्यांचा अस्थिपंजर देह पाहून शिव आणि दत्तप्रभू दोघांनाही खूप आश्चर्य वाटले. मग भगवान शंकरांनी त्यांच्या तपश्चर्या हेतू जाणून घेण्यासाठी दत्तप्रभूंना पाठवले. त्यांनी मच्छिंद्रनाथाकडे जाऊन त्यांना हाक मारली, ते तपस्वी तरुणा, हे घोर तप तू कशासाठी करत आहे? ते ऐकून मच्छिंद्रनाथाने मोठ्या कष्टाने डोळे उघडले व समोर एका महायोग्याला पाहून नम्रपणे वंदन करून म्हणाले, गुरुदेव, मला गेल्या बारा वर्षात येथे एकही मनुष्य भेटला नाही, पण ज्या अर्थी आपण येथे येऊन मला तपाचा हेतू विचारत आहात त्या अर्थी आपण मला अनुग्रहरूपी प्रसाद देण्यासाठीच येथे आला आहात असे मला वाटत आहे. तरी आपला परिचय द्यावा. तेव्हा दत्तप्रभू म्हणाले, मी अत्रिनंदन असून तुझ्यावर कृपा करण्यासाठीच मी इथे आलो आहे. हे ऐकून मच्छिंद्राच्या डोळ्यात कृतज्ञतेने अश्रू तरळतात. गुरुदेव, आपण सर्वज्ञ असून पण माझी बारा वर्ष उपेक्षा का केली? असे म्हणून त्याने त्याचे चरण धरले. तेव्हा कारुण्यमूर्ती दत्तप्रभूंनी मोठ्या प्रेमाने त्यांचे सांत्वन केले आणि त्यांच्या मस्तकी आपला वरदहस्त ठेवून त्याला दिव्य मंत्राचा उपदेश केला. या उपदेशाने मच्छिंद्रांच्या अंतःकरणात निजबोध ठसला आणि त्याला त्यांना ब्रह्मतत्वच सर्वत्र व्यापन असल्याची खूण पटली. त्यानंतर दत्तप्रभूंनी त्यांना भगवान शंकराच्या चरणावर घातले. त्यावेळी त्यांच्या सूचनेवरून मच्छिंद्राला कला, विद्या, मंत्र व तंत्र शिकवले. त्यांना देवताच्या शक्ती प्राप्त करून दिल्या. अशा प्रकारे त्यांना सर्व गोष्टीत समर्थ केल्यानंतर त्यांना संप्रदायाच्या परंपरेनुसार दीक्षा देऊन त्यांना नाथ ही संज्ञा, शैली, शृंगी आदी अलंकार भूषणे व दीक्षेचे सामर्थ्य देऊन नाथ संप्रदाय वाढवण्याची आज्ञाही केली. त्यानंतर ते ते स्वस्थानी परतले आणि त्यांच्या आज्ञेने मच्छिंद्रनाथ दक्षिणेकडे निघाले.
शाबरी विद्येची निर्मिती कशी झाली तर पुढे पदभ्रमण करत मच्छिंद्रनाथ सप्तशृंगी पर्वतावर गेले. तेथे ते अंबेचे स्मरण करू लागले. संकटग्रस्त लोकांना उपयोगी पडेल असे दिव्यशास्त्र काव्यरूपाने रचून ठेवावे अशी स्फूर्ती त्यांना मातेच्या कृपेने झाली. पण त्यासाठी देवतांची अनुकूलता ही आवश्यक होती. म्हणून त्यांनी देवीसन्मुख सात दिवसांचे अनुष्ठान केले. त्या सेवेने संतुष्ट झालेल्या भगवतीने त्यांना दर्शन देऊन त्यांची इच्छा विचारली असता ते म्हणाले, माते, शाबरी विद्येवर कवित्व करण्याचा मानस आहे. त्या कार्यात सुयश लाभण्यासाठी मला मदत कर. तेव्हा देवीने त्यांना मार्तंड पर्वतावर नेले. तेथे त्यांच्याकडून बीज मंत्रक व हवन करविले. त्या प्रभावाने तेथे कांतिवान आणि शिवाकाल असा नागवृक्ष प्रगट झाला. तो समस्त सिद्धीचे भंडार होता. त्यांच्या प्रत्येक फांदीवर देवतांचा निवास होता. देवीने नाथांना त्यांचा परिचय देऊन त्यांना वश करून त्यांच्या विद्यामंत्र प्राप्त करण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय सांगितला. देवी म्हणाली, ब्रह्मगिरीजवळ अंजन पर्वत आहे. तेथे काचित नावाची एक दक्षिणगामी नदी आहे. तिच्या काठीवर हत्तीच्या पावलाएवढी शंभर जलयुक्त कुंड ही आहेत. पांढरी बेल घे, तिचा एक एक तुकडा प्रत्येक कुंडात टाकत पुढे जा. परतीच्या मार्गावर ज्या कुंडातील बेल सजीव दिसेल तेथील पाण्याने स्नान करून पाणी पी. त्यांनी तुला मूर्छा येईल. त्यावेळी मूर्छा जाईपर्यंत तू सूर्याच्या बारा नामांचा सतत जप कर. त्यामुळे तू शुद्धीवर येशील. त्यानंतर सूर्याला वंदन करून तू त्या कुंडातील पाणी एका कुपीत भरून येथे आण. मग पुन्हा एकदा सूर्याच्या बारा नावांचा उच्चार करून त्या पाण्याने या नागवृक्षाला सिंचन कर. त्यामुळे या वृक्षावरील एक देवता प्रसन्न होऊन तुला ज्ञान देतील. यात मनोधैर्याने सहा महिने अथक परिश्रम घ्यावे लागणार आहेत. प्रत्येक वेळी अशा प्रकारे सर्व देवता तुला अनुकूल होतील. ते ऐकून नाथांनी तिला वंदन केले. तेव्हा नाथा त्यांना आशीर्वाद देऊन देवी स्वस्थानी निघून गेली. त्यानंतर देवीने सांगितल्याप्रमाणे सर्व विधी यथासांग करून सहा महिन्यात कठीण परिश्रम अंती त्या नाग अश्वत्थावरील सर्व देव प्रसन्न करून घेतले. त्यांनी दिलेल्या विद्याच्या आधाराने त्यांनी शाबरी विद्या हा एक ग्रंथच लिहिला. अशा प्रकारे सामर्थ्यवंत होऊन तो नाथ बंगालकडे निघाला.
बंगालमध्ये चंद्रगिरी नामक गावात सरपदयाळ नावाचा एक श्रीमंत व धर्मगुणी नावाचा ब्राह्मण राहत होता. त्याची पत्नीही सुंदर, सद्गुणी व पतिव्रता स्त्री होती. त्या दाम्पत्यास मूलबाळ नव्हते, म्हणून ते दोघे व्यथित होते. एके दिवशी नाथ त्यांच्या घरी भिक्षेसाठी गेले असताना त्यांचे तेजस्वी रूप पाहून ब्राह्मणीने त्यांना आपली व्यथा सांगितली. तेव्हा नाथांनी आपल्या झोळीतून चिमूटभर भस्म काढले. ते सूर्यमंत्राने भारून तिला देऊन तू सेवन कर असे म्हटले. त्याच्या प्रभावाने तुझ्या पोटी हरिनारायण जन्म घेईल. पुढे बारा वर्षांनी मी स्वतः त्यांना अनुग्रह देईल. त्यानंतर तिने दिलेली भिक्षा घेऊन मच्छिंद्रनाथ तेथून निघून गेल्या. ही गोष्ट त्या ब्राह्मणीने शेजारच्या स्त्रियांना सांगताच त्यांनी तुला कानफट्या साधूच्या चेटूक कथा सांगून घाबरवून सोडले. त्यामुळे तिच्या मनामध्ये विकल्प उत्पन्न होऊन तिने ते भस्म गोठ्याच्या मागे शेण टाकण्याच्या उकिरड्यात टाकून दिले. पुढील अध्याय बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.